सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ आपलं आजचं पुस्तक लक्ष्मी. आनंदीबाई रघुनाथराव या गाजलेल्या आणि गाजणाऱ्या पुस्तकाच्या लेखिका नीला नातू यांचा हा 15 कथांचा समावेश असणारा 180 पानी कथा संग्रह. त्याचे प्रकाशक आहेत दिलीपराज प्रकाशन. 5 जानेवारी 2021 रोजी या कथासंग्रहाची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. अगदी मोकळेपणाने सांगतो, या पुस्तकाचं मुखपृष्ठ, या पुस्तकाची अर्पण पत्रिका आणि या पुस्तकाच्या मलपृष्ठावरचा मजकूर, याला हल्लीच्या भाषेत पाठराखण म्हणतात, एरवीचा जुना शब्द ब्लर्ब, पाहून आणि वाचून हे पुस्तक विकत घेण्याचा निर्णय मी पुस्तकप्रेमी समूहाच्या 14 आणि 15 जून 2025 रोजी कराडला झालेल्या संमेलनात घेतला आणि या निर्णयाचा मला मनस्वी आनंद आहे. या पुस्तकाची अर्पण पत्रिका अशी आहे. आयुष्याच्या प्रवासात मला भेटलेल्या असंख्य स्त्रियांना, ज्यांच्याकडनं मला जीवनाची अनेक परिमाणं शिकता आली. शब्दप्रयोग परिमाण आहे, परिणाम नाही. आयुष्याच्या प्रवासात मला भेटलेल्या असंख्य स्त्रियांना, ज्यांच्याकडून मला जीवनाची अनेक परिमाणं शिकता आली. ही अर्पण पत्रिका वाचली आणि माझ्या महाविद्यालयीन जीवनात आणीबाणीच्या काळात महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यात अक्षरशः त्या जिल्ह्यांचा इंच इंच पायी प्रवास करून दुष्काळी कामांचा सर्व्हे करताना आलेले अनेक अनुभव डोळ्यांसमोर आले. त्यावेळी व्यावसायिक आयुष्याच्या उत्तरार्धात आपल्या देशातील प्रत्येक राज्यात असंख्य फेऱ्या करताना घेतलेले अनुभवही मनात फेर धरायला लागले आणि त्याचवेळी गेल्या 15 वर्षाच्या व्यावसायिक व वैयक्तिक आयुष्यात काश्मीरशी आलेल्या बहुविध संपर्काचे क्षण मनात जागे झाले आणि माझ्या नकळत मी हे पुस्तक विकत घेतलं. आज मला त्याचा एक वाचक म्हणून अत्यंत मनस्वी आनंद होतोय की मी हे पुस्तक विकत घेतलं. या अर्पण पत्रिकेची एक गंमत आहे बरं का. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर लेखिका म्हणून नाव आहे नीला नातू. या पुस्तकाच्या ब्लर्बच्या खाली नाव आहे सौभाग्यवती नीला नातू आणि अर्पण पत्रिकेच्या खाली नाव आहे नीला विवेक नातू. सहज मनात आलं की एखादी व्यक्ती लक्ष्मी होण्यात ही स्थित्यंतर असतात, असं तर त्यातून लेखिकेला सुचवायचं नाहीये ना. लक्ष्मी या पुस्तकाचा ब्लर्ब, विशेषतः त्यातल्या दोन ओळी मी दीर्घकाळ विसरणार नाही हे नक्की. तसा एकूण 4 परिच्छेदांचा हा पाठराखण मजकूर किंवा ब्लर्ब आहे. त्यातली एक ओळ अशी आहे, कधी समस्येला शिंगावर घेऊन तर कधी गनिमी काव्यांना काळवेळ बघून त्या आयुष्याशी लढाई लढल्या, पण त्यांनी जगणं सोडलं नाही. ही ओळ तिथं वाचली आणि सरकन डोळ्यासमोर जम्मूमधलं निर्वासित काश्मीरी पंडित स्त्रियांचं जगती हे उभं राहिलं.
या ब्लर्ब मधली अशीच एक अर्थगर्भ ओळ म्हणजे मी इथे मुद्दाम समाज म्हणतीये, कारण यात पुरुष वर्ग आहेच पण स्त्रिया पण आहेत. ही ओळ मी हे पुस्तक त्या संमेलनात स्टॉलवर पाहिल्यावर दोनदा वाचली होती. या वाक्याचं क्रियापद पहा. मी म्हणले आहे असं ते वाक्य नाहीये, मी म्हणते आहे असं ते वाक्य आहे. म्हणले हा भूतकाळ झाला, म्हणते आहे हा सतत चालणारा वर्तमान आहे, ज्याला इंग्लिश व्याकरणात आपण प्रेझेंट कंटिन्युअस असं म्हणतो. त्यामुळे मनात आलं की हे वाक्य सांगून जातं की नीला नातू यांच्या कथा ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. तिला भूतकाळ जरूर आहे, पण त्याहीपेक्षा या कथेला वास्तव वर्तमान आहे आणि म्हणून भारी भविष्यकाळ आहे. हे वाक्य आणि या कथा वाचताना व्यावसायिक आयुष्यात देशभर भ्रमंती करताना घेतलेला एक अनुभव वारंवार उचंबळून वर येत होता, आणि तो म्हणजे स्त्री प्रधान किंवा मातृसत्ताक कुटुंब व्यवस्था हा केरळ, मिझोराम आणि काश्मीरमध्ये समान मुद्दा असला तरी या प्रत्येकाची कारणं वेगवेगळी आहेत आणि म्हणून त्याचे परिणामही फार वेगळे आहेत. कारण, परिणाम, कारण ही साखळी कशी वागते याचं नेमकं दर्शन म्हणजे लक्ष्मी या नीला नातू लिखित पुस्तकातल्या 15 कथा. या पुस्तकाचं मुखपृष्ठही मुखपृष्ठकार माननीय राजा बडसल अतिशय बोलका आहे. संपूर्ण मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ यासाठी पार्श्वभूमी म्हणून अर्धवट पिकू घातलेल्या लिंबाच्या आवरणासारखा जो रंग आहे ना, तो अफाट आहे. लिंबाचं लोणचं जितकं मुरत जाईल, जितकं जुनं होत जाईल, तितकं त्याचं मोल, चव आणि औषधी उपयुक्तता या दोन्ही अर्थानं वाढत जातं. या पुस्तकातल्या कथा नेमक्या तशा आहेत. कडवट चव, थोडी खरखरीत त्वचा ते अमूल्य उपयुक्तता. मला हे मुखपृष्ठ पाहून जितकं लिंबू आठवत होतं ना, तितकाच पपनस सुद्धा आठवत होता. स्वतःच्या नेमक्या चवीचा थांग लागू न देणारा, पण नंतर आपली चव खाणाऱ्याच्या जिभेवर रिंगाळत ठेवणारं फळ म्हणजे पपनस. या पुस्तकातली प्रत्येक कथा अगदी तशी आहे. नीला नातू लिखित लक्ष्मी या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर लक्ष्मी या शब्दात कपाळावर कुंकू लावावं तशी लाल ठिपका आहे. माझी आई म्हणायची, यशाचं कुंकू मिरवायचं असेल तर आधी रक्ताचं, कष्टाचं कुंकू घामेजावं लागतं. यश कुंकू मिरवतं, पण त्याचा खरा अधिकारी ते रक्त, ते कष्ट असतात. याचं भान या पुस्तकातली प्रत्येक कथा देत राहते. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर दोन पावलं रेखाटलेत, एक लाल आणि एक पिवळं.
आता पुस्तकाचं नाव लक्ष्मी, तिची पावलं, तिला वाहिलेला हळद कुंकू, म्हणून एक लाल रंगात आणि एक पिवळ्या रंगात. पण तेवढाच अर्थ असेल या मुखपृष्ठाचा. या पुस्तकांच्या कथांची जातकुळी पाहू जाता तर नक्कीच नसेल. मग लक्षात येतं की प्रत्येक रंगाला मन असतं, प्रत्येक मनाला वृत्ती असते, प्रत्येक वृत्तीला प्रवृत्ती असते, प्रत्येक प्रवृत्तीला आवृत्ती असते, प्रत्येक आवृत्तीला पुनरावृत्ती असते. कारण लाल रंग निव्वळ यशाचा नाही, तर तो सातत्यपूर्ण संघर्षाचा रंग आहे आणि पिवळा रंग उत्साहाचा आहे. सातत्यपूर्ण संघर्षासाठी उत्साह लागतो आणि संघर्ष व उत्साह जेव्हा बरोबरीनं चालतात तेव्हा आणि तेव्हाच यश आणि लक्ष्मी हे निष्कर्ष म्हणून प्राप्त होतात. या कथा तशाच आहेत. हे मुखपृष्ठ पाहताना मला माझी पंजाबी सहकारी आठवत आहे. ती म्हणायची, सर, आम्हा पंजाबी मुलींच्या वेशभूषेत पिवळा आणि लाल रंग हे दोन रंग बहुतेक वेळा असतात, कारण ते जीवनाचे रंग आहेत. पंजाबी मुलगी ज्या घरात जाते ते घर ती तोडत नाही, ती जोडत जाते. अशाही अर्थानं लक्ष्मी. गुलजार साहेब म्हणतात ना की पंजाब आणि काश्मीर यांनी जेवढी युद्ध पाहिली तेवढी आपल्या भारतातल्या इतर राज्यांनी एकत्रितपणानंही पाहिली नाहीत. अशाही अर्थी लाल आणि पिवळा आणि या रंगाची दोन पावलं. आणि या कथासंग्रहाचं आणि मुळात या कथांचं शीर्षक लक्ष्मी. या पुस्तकाच्या मनोगतात, ज्याला मनातलं काही असं उपशीर्षक आहे, कावळा आणि कावळी यांच्यावर केलेल्या एका संशोधनाची दिलेली माहिती अत्यंत उद्बोधक आहे. कावळ्यानं ताकदीच्या बळावर तर कावळीनं तंत्र आणि युक्तीच्या साथीनं खाद्यपदार्थ मिळवला, हा निष्कर्ष या पुस्तकातल्या कुणाच्या खांद्यावर लक्ष्मी, खजिना, उंच माझा झोका, यशोदा, त्या चौघी, भिकारी, मॅडम, वारस, डोरलं, गुंता, दैव जाणिले कोणी, जड झाले ओझे, मार्ग आणि अपघात या साऱ्या कथांना पार्श्वभूमी आहे. आणि म्हणून आजचं पुस्तक नीला विवेक नातू लिखित लक्ष्मी हा कथासंग्रह, प्रकाशक दिलीपराज प्रकाशन, प्रथम आवृत्ती 5 जानेवारी 2021, पानं 180, कथांची संख्या 15. नीला नातू लिखित लक्ष्मी. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.